जय हिंद, जय हिंद. चला, छान छान जय हिंदच्या जोशामध्ये आता मी तुम्हाला एक छान गंमत सांगणार आहे. आता इथं तुम्ही बघत आहात, फळ्यावरती मी काहीतरी काढले, जे की आपण सकाळी काढलं होतं, है की नाही? मध्ये सुट्टी झाली आहे की नाही जेवणाची. मग आता बघूया आपण इकडे इकडे तुम्हाला काहीतरी दिसतंय, दिसतंय का? काय आहे बरं इथे? पहिली पायरी दिसते, नंतर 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 काय झालं रे?
दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी.
पहिल्या पायऱ्यापासून सहाव्या पायरीपर्यंत जाताना पायऱ्या कमी होत गेल्या का वाढत वाढत गेल्या? वाढत गेल्या ना? म्हणजे पहिल्यांदा एकच पायरी होती, हा मग दुसऱ्या पायरीवर गेला. दिसतो का? हा पहिलीचा मुलगा आहे. एकामागे एक चाललेत पायऱ्या चढत. हे सगळे पहिलीचे मुलं आहेत आणि दुसरीचे पण आहेत त्याच्यामध्ये काही. मग पहिल्यांदा पहिल्या पायरीवर चढले ते, नंतर नंतर गौरी, पल्लवी, नंतर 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 असे सगळे चढत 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 पहिलीचे ना दुसरीचे मुलं शिडीने चढत गेले वरती, मस्त जिन्यावर जाऊन बसले.
दुसरे, तिसरे, चौथे, पाचवे, सहावे.
कुठे जाऊन बसले? आणि उंचावर गेल्यावर काय होतं मग? मस्त थंड थंड गारगार हवा यायला लागली, छानपैकी इथे उभे राहिले. दिसतात का तुम्हाला? बघा किती दाटी दाटीने उभे राहिलेत, दिसतात का? टेरिसवर जाऊन पोचले वरती ते. आणि मग गेल्यानंतर उभे राहिले, छान वारा येत होता, मस्त पक्षी दिसत होते, झाडं दिसत होते, मोठ्या मोठ्या इमारती दिसत होत्या त्यांना. आणि मग त्यांनी बघितलं ते आणि मग खूप गप्पा मारल्या इथे उभं राहून. मग नंतर त्यांच्या पोटात कावळे कोकायला लागली. काय झालं? काव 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 काव. का बरं कावळे कोकत होते? हा, कावळे कोकत होते म्हणजे काय, खरंच कावळे कोकत होते का? भूक लागली आपल्याला की म्हणायचं कावळे कोकतात. कावळे कोकणं म्हणजे भूक लागणं, हो की नाही? पोटात कावळे कोकणं म्हणजे काय? भूक लागणं. मग त्यांना भूक लागली होती. मग आता भूक लागल्यावर इथं काय जेवण होतं का? मग काय करावं लागेल त्यांना?
परत खाली जायला लागल.
खाली. Very good. पहिल्यांदा कुठे गेले होते ते? वर. आता भूक लागली, हवा खाऊन पोट भरतं का? मग त्यांना काय करावं लागलं परत? खाली यावं लागलं. मग आता हे जे वरती गेले होते ते परत एक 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 पायरी काय करायला लागले?
लागले.
उतरायला लागले. मग सगळ्यात पहिल्यांदा ते 6 नंबरच्या पायरीवर होते. एक पायरी खाली आल्यावरती आता किती किती पायऱ्या राहिल्या खाली? कमी राहिल्या का जास्त?
कमी.
कमी. मग 5व्या नंबरच्या पायरीवर आले, मग परत अजून कमी उंचीवर आले, मग अजून कमी, मग अजून कमी उंचीवर, मग अजून कमी उंचीवर. म्हणजे काय होत गेलं? उंची काय होत गेली?
देवर.
कमी कमी होत गेली. काय होत गेली उंची?
कमी कमी. पायऱ्या पहिल्यांदा चढत गेले तेव्हा उंची काय होत गेली? वाढत गेली. काय होत गेली? आणि जेव्हा ते उतरायला लागले असे जेवणासाठी भूक लागली म्हणून, त्यावेळेस काय व्हायला लागलं? उंची
कमी होत गेली.
कमी होत गेली. आता तुम्हाला मी प्रश्न विचारते, विचारू का?
हो.
चला विचारू प्रश्न तुम्हाला. आता मी असा प्रश्न विचारत आहे की जेव्हा वाढत जाते एखादी गोष्ट त्यालाच म्हणायचं चढत जाणे. काय म्हणायचं?
चढत जाणे.
त्यालाच म्हणायचं वाढत जाणे,
वाढत जाणे.
म्हणजे जास्त होत जाते, हो की नाही? मग ती उंची असो, संख्या असू दे, वस्तू असू दे, जाडी असू दे, लांबी असू दे, अशा कोणत्याही गोष्टी ज्या की मोजल्या जातात त्या अशा वाढत वाढत गेल्या की वाढत जातात, म्हणजे जास्त होत जातात, वरती जातात, वरच्याच लेवलला जातात, चढत जातात, हो की नाही?
हो.
आणि जेव्हा त्या कमी कमी होत येतात तेव्हा त्या काय होतात? उतरत जातात. काय होतात?
उतरत जातात.
उतरत. किंवा जेव्हा त्या उतरत जातात कोणत्याही गोष्टी ज्या आपण मोजू शकतो तर त्याला काय, त्या खाली येतात, आहे त्याच्यापेक्षा खाली खाली येतात, उतरत येतात, कमी होत येतात. तर ह्या दोन्ही गोष्टी आता आपण बघणार आहोत. म्हणजेच आता आपल्याला बघायचं आहे गणितामध्ये जो घटक आहे आपला चढता क्रम. बोला सगळ्यांनी, चढता क्रम. अनुज, अनुज, रिषभ, रिषभ, लिहायचं नाही बेटा. उतरता क्रम. मला सांगा, जेव्हा वाढत जातात तेव्हा कोणता क्रम असणार? चढता. कोणता क्रम असणार?
चढता.
आणि जेव्हा कमी होत जाणार तेव्हा कोणता क्रम असणार?
उतरता.
उतरता. चढता, हाताने दाखवा मला सगळ्यांनी.
चढता.
चला, चढता,
चढता. चढता. उतरता.
उतरता, चढता, उतरता, चढता,
चढता. उतरता. चढता.
उतरता, उतरता, उतरता.
उतरता. उतरता. उतरता.
आता मी नाही सांगणार, तुम्ही मला दाखवायचं हाताने, मी फक्त बोलणार. हा हा, तर तुम्ही मला दाखवा. चढता,
चढता.
उतरता.
उतरता.
मुलं दाखवत आहेत ना मला आता सगळे? हा चला, चढता बरोबर दाखवतात का बघू आपण. शिवन्या लक्ष द्यायचंय, बरोबर दाखवतात का? उतरता, चढता, उतरता, चढता, उतरता, चढता, उतरता. चढता म्हटल्यावर कुठं जाणार?
वरती.
वरती जाणार म्हणजे वाढणार का कमी होणार?
वाढणार.
आणि उतरता म्हणजे कसं?
कमी.
खाली येणार. मग कमी होणार का जास्त होणार?
कमी.
शिवन्या, कमी होणार का जास्त होणार?
कमी.
आणि चढताला जास्त होणार की कमी होणार?
जास्त.
Very good. समजलं चढता आणि उतरता?
हो.
तर आता आपण जसं शिडीच्या पद्धतीने बघितलं, शिडीच्या मदतीने बघितलं की नाही, तसंच सार्थक आता आपल्याला गणितामध्ये ज्या संख्या असतात, आहेत की नाही संख्या गणितामध्ये? एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी, आठ अंकी, 24 अंकापर्यंत संख्या असतात. किती?
24.
मग तुम्हाला किती अंकापर्यंत माहिती सांगा मला. एकक, प्राथमिक, दशक.
एकक, दशक, दशक,
प्राथमिक झोप येते, जा तोंड धुवून ये जा. जेवण केलं का झोप येते आम्हाला? चला, एकक, दशक.
एकक,
अय, एवढ्या तिघींचं दोघींचं काय काम आहे? वैष्णवी, पल्लू तू खाली बस. एकक सांगा पुढे, पुढे.
एकक, दशक, शतक,
निशा नीट बस बेटा. पुढे 1000, व्हेरी गुड.
हजार,
पुढे 10,000, व्हेरी गुड.
10,000,
पुढे
2000, लक्ष,
लक्ष, 10 लक्ष,
10 लक्ष, कोटी, 10 कोटी,
कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज. अजून पण पुढे आहे. काय बरं मी सांगितलं होतं काल पाचवीच्या मुलांना स्कॉलरशिपच्या, काय? खर्व,
खर्व, अखर्व, निखर्व,
निखर्व. तुम्हाला मी नंतर सांगेल, खूप अजून आणखी घरं आहेत भरपूर सारे पुढे. हां, तर मी नंतर सांगेल हां तुम्हाला ते खर्व, निखर्व, अश्वहिनीपर्यंत आहेत. हां, तर चला इथपर्यंत समजलं. तर आता आपण गणितातला घटक बघणार आहोत. त्या घटकाचं नाव आहे चढता. रुस्तम बेटा तू पण तोंड धुवून जा. संख्यांचा चढता उतरता क्रम, संख्यांचा चढता उतरता क्रम.
क्रम.
चला शिकूया. आता आपल्याला बघायचंय संख्यांचा, बोला,
संख्याचा
चढता उतरता
उतरता
क्रम.
क्रम.
समजलं? समजलं तुम्हाला? आता इकडे लक्ष द्या. आता ह्या संख्या आहेत त्या आपल्याला चढत्या क्रमाने लिहायच्यात आणि उतरत्या क्रमाने पण लिहायच्यात. आता तुम्हीच मला सांगायचं. पहिल्यांदा मी लिहित आहे चढता क्रम, तुम्हीच सांगणार मला. हा, एकच मिनिट बेटा, एकच मिनिट, एकच मिनिट बेटा. चढता क्रम. आता चढत जाताना संख्यांचा क्रम. सगळ्यात पहिली कोणती संख्या लागली आपल्याला?
1,
1, नंतर
2,
कॉमा द्यायचा 2, नंतर 3, नंतर हे बघा इथे दिसतंय का तुम्हाला?
3, 4,
चढत जाताना असं केलेलं आपण. नंतर नंतर म्हणजे हा झाला ह्या शिडीतल्या संख्यांचा चढता क्रम.
5, 6.
आता आपल्याला करायचा आहे या उतरता क्रम. काय करायचं आहे
चक्र.
आता बघा संख्या कशा घ्यायच्या, हा लक्ष द्या. उतरता क्रम. आता वॉशरूमला गेले त्यांना परत सांगावं लागेल आपल्याला, की नाही? प्रगती, आता उतरता क्रम म्हणजे आता उतरत येतानाची पहिली संख्या कोणती लागणार आपल्याला सांगा?
6, 6,
कोणती लागणार? फक्त आरुषीच बोलते का?
6,
मग पहिल्यांदा उतरता क्रम मध्ये पहिल्यांदा काय लिहायचं?
6,
6. नंतर कोणती लागणार?
5,
सगळ्यांनी सांगायचं पहिलीच्या मुलांनी. चला पुढे.
4,
व्हेरी नाईस. उतरताना हा कमी कमी लक्ष द्या, बघा कमी कमी होत चालल्या संख्या.
3, 9,
नाही कमी होत चालल्या ना, उतरताना कमी होत जातात ना पायऱ्या पायऱ्या. 6, मग 5, मग 4, आता पुढे 3, पुढे
3, 2, 1.
पुढे. समजलं? आता तुम्हाला मी संख्या देऊ, करतील चढता उतरता क्रम? Very good. चला टाळ्या वाजवा एकदा जोरात. आणि आपण की नाही तुमच्यासाठी मी हे जे सकाळी आणलं होतं की नाही, याच्यावर पण आपल्याला चढता उतरता क्रम करायचा आहे. तर हे सुद्धा आता आपण थोड्या वेळाने बघणार आहोत. याचा तुम्ही मला चढता उतरता क्रम करून दाखवणार आहे. थांबा पण 2 मिनिटं त्यासाठी. टाळ्या वाजवा एकदा परत. गरम होत होतं ना, आता मस्त हवा आली ना. उंचावर जाऊन आले का? उंचावर जाऊन आले, हवा खाऊन आले, जेवण केलं, फॅनची हवा घेतली. फॅन काय जा वॉशरूमला जा. चला व्हेरी गुड. चला बरं आता मी तुम्हाला देते संख्या, ते तुम्ही करायचे. Very nice, well done.